नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
छत्रपती श्री शिवाजी महाराजांबद्दल युवकांमध्ये जनजागृती होत आहे. रायमुलकर. अंजनी खुर्द येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते उत्साहात संपन्न. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी आपल्या जीवनामध्ये अतिशय कमी वयामध्ये संघर्ष करून स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये सर्व जाती धर्माचे मावळे होते. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी कुठेही जातीभेद न करता फक्त स्वराज्य निर्माण करण्यासाठी सर्व जाती धर्माची एकजूट करून आपल्या विरोधकांना सळो की पळो करून सोडलं होतं. मात्र हे सगळं करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्यसुद्धा निर्माण केले होते. आपली जनता सुखी समाधानी राहिली पाहिजे यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी अहोरात्र प्रयत्न केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आजच्या युवकांनी आपल्या गावामध्ये शांततामय वातावरण तयार करून आपलं गाव सुखी समाधानी कसं होईल यासाठी नेहमीच प्रयत्न केले पाहिजेत. केवळ पुतळा बसून चालणार नाही, तर त्या पुतळ्याची काळजी घेणं, स्वच्छता राखणे, दररोज आरती करणे या संदर्भातही युवकांनी जबाबदारी घेण्याची गरज आहे, असे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी यावेळी सांगितलं. लोणार तालुक्यातील अंजनी खुर्द येथे 28 जानेवारी रोजी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण माजी आमदार संजय रायमुलकर साहेब व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यावेळी हेमराज लाहोटी, मेहकर शिवसेना उपतालुका प्रमुख समाधान साबळे, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष अरुण दळवी, कांता पाटील वायाळ, शिव पाटील तेजनकर यांच्यासह अंजनी खुर्द गावातील इतर गावकरी, मान्यवर व युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
हा इकडं असं बसतो ना, खाली लोक कळालं ना, मग खाली हे का हा द्या फेकून.
काय देऊ नका. नाही, इकडं पाटलाला लागलं, पाटलाला सांगितलं.
नतमस्तक होतो. आजच्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या अंजनी येथील युवक मंडळाने पुढाकार घेऊन या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अनावरणाचं नियोजन केलं. माझ्या माहितीतून 2 दिवसात नियोजन झालं आणि तिसऱ्या दिवशी आपला पुतळा या ठिकाणी बसला. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि आजच्या त्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपणा सर्वांचे परिचित पंचायत समितीचे माजी उपसभापती डॉक्टर हेमराजजी लावटी साहेब, पंचायत समितीचे माजी सभापती पती आणि संचालक गजूभाऊ भोकरे, या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती शिव पाटील तेजनकर, दत्तकाका तेजनकर, समाज उप तालुका प्रमुख समाज पाटील साबळे, सन्मान्य सरपंच संघटनेचे अध्यक्ष अरुणभाऊ दळवी, आपल्या सर्वांचे परिचित आणि उद्योजक आदरणीय बरं शेतकऱ्याकडे झुकतं माप ठेवावं अशी विनंती मी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं कांता पाटलाला करतो. असे कांता पाटील, आपल्या गावचे माजी सरपंच अशोकराव, उपसरपंच आमचे अमोल भाऊ, आदरणीय शंकर पाटील, दांडेबुवा, सर्व तुकाराम पाटील, आपल्या युवा मंडळीचे सर्व संचलन केलेले आमचा मित्र गौतम, आपल्या स्मारक समिती आपल्या या समितीचे सर्व युवा पदाधिकारी, उपस्थित सर्व आमचे तरुण सहकारी मित्र. निवडणूक संपली, माझ्या माहितीप्रमाणे हा 21वा पुतळा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आज आपल्या गावामध्ये या ठिकाणी युवकांनी समोर येऊन उभा केला. आणि कालच आम्ही काल रात्री परत एक पुतळा लावण्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा असाच अश्वारूढ पुतळा मी आणि मंत्री महोदयाच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी अनावरण झालं. आणि आता ठरवलं जिथं मागणी येईल तिथं पुतळे द्यायचे. आणि हा पुतळा की तुम्ही अंजनीवाल्याने बसवला नाही, तुम्ही एकट्यानेच बसवला का गुन्हे दाखल करायचे माझ्यावर करा.
म्हणून कुठेतरी आपल्या सर्वांचं दैवत, आपण त्यांचे आशीर्वाद घेऊन समाजामध्ये राजकीय असेल, सामाजिक असेल, कौटुंबिक असेल, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज असेल, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्याबाई होळकर असतील, हे आपण दैवताचे पुतळे कशासाठी उभे करतो आणि ते त्याचं मागचं आपल्या युवकांनी लहानांपासून आबालवृद्धांनी कुठेतरी आल्यानंतर त्या ठिकाणी नतमस्तक झाल्यानंतर त्यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला एक प्रकारची स्फूर्ती आणि प्रेरणा सदैव आपल्या दैवताच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मिळत असते. आणि हे दैवत काही एकट्या समाजापुरते, एका समाजापुरते नव्हते, तर सर्व समाजाला त्यांनी दिशा देण्याचं काम आणि त्यांचा आदर्श घेऊन आपण समाजामध्ये काम करत असताना केवळ केवळ आणि केवळ त्यांच्या आशीर्वादानं आपण समाजामध्ये या ठिकाणी काम करताना तुम्ही आम्ही या ठिकाणी पाहतोय. म्हणून आजच्या या पुतळा अनावरणाच्या निमित्तानं भविष्यामध्ये युवकांनी एक चांगला पुढाकार घेऊन पुतळा उभा केला, याचा अर्थ म्हणजे आता काम संपलं असं नाही, आता भविष्यामध्ये सुरुवात झाली आणि आता सर्व ती जबाबदारी, त्यांचं पावित्र्य राखणं, तिथली साफसफाई ठेवणं, वेळोवेळी त्यांचं, नाही तर बऱ्याच वेळेस मी आपण असेही पुतळे पाहतो की एकदा उभा केलं की आपल्या जयंतीलाच आपल्या त्याची आठवण येते, असं व्हायला नको. आपल्या मी तर म्हणेल आपल्या युवकांनी पुढाकार घेऊन रोटेशन प्रमाणे दररोज कोणा पुतळ्याकडे जाऊन बघायचं, कोणा साफसफाई बघायची, अशा वर्षाचा कार्यक्रम ठरवून सर्व युवकांवरती जबाबदारी द्या. भविष्यामध्ये मी जरी आमदार नसलो, आमदार निधी व्यतिरिक्त या ठिकाणी जेवढा पुतळा सौंदर्यीकरणासाठी पैसे लागतील तेवढा निधी मार्चपर्यंत किंवा मार्च नंतर उपलब्ध करून देण्याचं काम मी तुम्हाला या ठिकाणी करतो. आणि आज सुरुवात केली म्हणून काहीतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून 51,000 रुपये मी तुम्हाला तात्काळ कोणीतरी आलं तर आजच या ठिकाणी आपल्या पुतळ्याच्या या कामासाठी देतो. आणि निश्चित कुठेतरी आता युवकांनी समोर येऊन जास्त त्या व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, काय ते अजून काय इंस्टाग्राम याच्यावरती जास्त लक्ष न देता त्याचे किती फायदे आहेत आणि किती गैरफायदे आहेत त्याचा अनुभव मला चांगला या निवडणुकीत आला. त्याच्यामुळं इथं आता हिंदवी स्वराज्य संस्थापक आपले दैवत या ठिकाणी जास्त काही राजकीय भाषण आपल्याला करायचं नाही, राजकीय कारणावर या ठिकाणी बोलायचं नाही, कारण की आज आपला या गावासाठी एक आनंदाचा दिवाळीसारखा दिवस या ठिकाणी आहे. युवकांनी पुढाकार घेऊन चांगलं कामाला सुरुवात केली आणि आज पुन्हा एकदा एक शपथ घ्या युवकांना म्हणेल मी, आमचा मित्र परिवार म्हणजे मी काय तुम्हाला एक शपथ घ्यायची. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण अनावरण केला आणि आजच त्यांची शपथ घेऊन या ठिकाणी आपले जे काही व्यसन असतील ते सोडा, अशी विनंती मी आज सर्व आमच्या युवक मंडळी या ठिकाणी करतो. कारण की तुम्ही पाहिला असेल का आता भावी आपण देशाच्या आता नवी आता दत्ता काका बसलेले आहेत, बरेच आपले टोपीवाले मंडळी या ठिकाणी त्यांचं संपलं आहे. आता भविष्यामध्ये सर्व काही आपल्या युवा पिढीच्या नाही संपला म्हणणार नाही आमचं.
टोप्या संपल्या. अहो जसा
आता तुमचं बरंच काय काय म्हणतात त्याच्या खालून पाणी गेलंय, बरंच पुलाखालून गेलंय, म्हणून आता सर्व जबाबदारी आपल्या युवकांवरती या ठिकाणी आहेत.
टोप्याच राहिल्या थोड्या.
आणि कुठेही युवकांना मी विनंती करेल, कुठल्याही गोष्टीचा कुठलाही अपप्रचार होत असताना किंवा व्हायरल होत असताना त्या गोष्टीची सत्यता आपण सर्वांनी तपासून पाहिली पाहिजेत आणि सत्य परिस्थिती काय त्याची माहिती करूनच कुठल्याही गोष्टीचा जी काही आपल्याकडे व्हॉट्सअपवर बातमी आली असेल ती फॉरवर्ड करत असताना त्याच्यातली सत्यता, नाही तर एखादा उठतो काहीतरी चुकीचं टाकतो आणि तीच बातमी व्हायरल होते. इकडे जास्त व्हायरल झालं मला माहीत आहे. कोणी म्हणे 700 एकर जमीन आहे, कोणी म्हणे 100 एकर आहे. अहो मी तर म्हणतो 8 एकराच्या वर जर माझी जमीन असेल तर पूर्ण जमीन मी दान करायला तयार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो माझ्या नावावर असेल काय म्हणजे. पण आता ते मी सांगितलं अगोदर की आपल्याला याच्यावर बोलायचं नाही. आपलं काम तुम्ही चांगलं हे सुरुवात केलेली आहे, तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण आणि निधी कमी पडणार नाही हेही देतो आणि हेही सांगतो. आणि मग तुमच्या काही आता गजूभाऊकडे बसलं तर पांधन रस्त्याचा विषय आला, गजूभाऊ ते आपल्याकडेच आहे, बऱ्याच शेठ गोगावलेकडेच आहे, त्यामुळे काही अडचण नाही तुम्हाला जेवढं. आणि त्यातल्या त्यात मागच्यापेक्षा आता त्याच्यात बदल केलेला आहे, म्हणजे मागं थोडी अडचणी येत होत्या कामं करायला, आता अडचण येणार नाही. तुमच्या एकत्रित मला तुम्ही किती रस्ते आहेत त्याची माहिती तुम्ही द्या, ते रस्ते मंजूर करून आणण्याची जबाबदारी निश्चित मी आता घेतो. कारण की त्याच्यात आता याच्या अगोदर MREGचं कामं करायला थोडी अडचणी होत्या, परंतु त्या ह्याच्यामध्ये बदल करण्याचाही निर्णय आपल्या शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतला आहे. आणि 2.5 वर्षामध्ये न भूतो न भविष्यातील कामं आपल्या मतदारसंघामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मिळाले. मग मागचे मी सत्तेतही 5 वर्ष होतो, विरोधातही 5 वर्ष होतो, मागच्या मुख्यमंत्र्यांच्या ह्याच्यात सत्तेतही होतो, परंतु जवळचा जसं तुमचं आणि माझं नातं आहे तसं कुठेही भेटा कुठेही काम सांगा तशाच पद्धतीने शिंदे साहेबांचं आपलं नातं असल्यामुळं 2.5 वर्षामध्ये आपण पत्र दिलं की आपण म्हणले 10 कोटी, ते म्हणायचे 20 कोटी, आपण म्हणलं 20 कोटी तर ते म्हणायचे 40 कोटी. ही महाराजांची शपथ घेऊन सांगतो, ही सत्य परिस्थिती.
4,500 कोटीची कामं मेहकरच्या इतिहासात याच्या अगोदर कधी आली नाही तेवढी कामं. पण कामं करण्यामध्ये मागच्या काळामध्ये माझं 2.5 वर्ष कोरोना, त्याच्यानंतर काय हाल केले उद्धव बाबाजीनं तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून 2.5 वर्षात जी कामं झाली त्याच्यामध्ये कामं करण्यामध्ये विलंब झाला. खडी भेटत नाही, चुरी भेटत नाही, रेतीचा प्रॉब्लेम होता, त्याच्यानंतर डांबराचा प्रॉब्लेम होता. आणि ज्या ठेकेदाराची, कांता पाटील तुम्हाला माहिती आहे, ज्या ठेकेदाराची वर्षाला 2-4 कोटी करायची ऐपत होती, कॅपॅसिटी होती, त्याला 100-100 कोटीचे कामं आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी मिळालेत. आणि आता ते कामं करण्यामध्ये थोडं मी तर म्हणेल, हे माझं यांना जाहीर आव्हान आहे, तुम्ही तारीख टाकून उद्घाटन करा. म्हणजे कुठल्याही कामाचं तुम्ही नारळ फोडायला लागले ना आपल्या कामाचं, ते टेंडर कधी झालं, वर्क ऑर्डर कधी झाली, कार्य आदेश कधीचा आहे, एवढंच वर्क ऑर्डर टाका. आता मी टाकणार आहे, हे टाकूनच आपल्या लोकांना सांगणार बा हे कामं जे आहे ते फक्त आणि फक्त शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार साहेब मागच्या सरकारच्या 2.5 वर्षामध्ये 4,500 कोटीचे आणि 5 वर्षच चालणार आहे. नवीन कामाचा विषयच नाही, हे आपलेच पुन्हा ते 5 वर्ष. म्हणून असे कामं. आणि डॉक्टर साहेब त्यांचं म्हणणं 50% गावात रस्तेच नाही, डांबर रस्ते. आता म्हटलं गावात फिरला का नाही का ते माहीत नाही, तेच म्हटलं काय, परंतु जाऊ द्या, तुम्हाला आणि माझं जे नातं आहे, मी कधी आमदार म्हणून राहिलो नाही, तुम्ही कधी माझ्यासोबत आमदारासारखे एक पारिवारिक नातं. मग अंजनीत आलो तर तुम्हाला वाटायचं मी अंजनीचा आणि सर्व जाती धर्माच्या परिवारातला सदस्य समजून या मतदारसंघामध्ये गावात असेल परिसरामध्ये मी नातं जोडण्याचं काम केलं. मी कधी त्या आविर्भावात या ठिकाणी वागलो नाही, वागणार नाही. भविष्यातही रक्ताच्या शेवटच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत माझं दैवत मला जर विचारलं आहे ते शिवाजी महाराज आहेत, परंतु खरं दैवत जर असेल ते तर आहेत, त्यांचा आशीर्वाद घेऊन काम करतो. पण या मतदारसंघातली मायबाप जनता माझ्यासाठी दैवतासारखी आहे, होती आणि भविष्यातही निश्चित या ठिकाणी राहणार आहे. म्हणून कुठल्याही का गोष्टीचा विचार करत असताना, कामं देत असताना मी कधीच खोटं बोलून मागं फिरवले नाही. प्रामाणिकपणे तुम्हाला दिलेला शब्द वचन म्हणून मी पाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चित सत्तेच्या माध्यमातून, केंद्र असेल राज्य असेल, या सत्तेच्या माध्यमातून अजूनही आपल्याला या मतदारसंघातील अनेक कामं या ठिकाणी करायची आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आम्हाला भविष्यामध्ये लागणार आहे. परंतु आता तुम्हा सर्वांना विनंती करतो, मागचं काय झालं ते गंगेला मिळालं, थोड्या मतानं आपण पराजय झाला, परंतु आता जर भविष्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्याला कामं करायची असतील तर मग आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या ताब्यामध्ये असणं गरजेचं आहे. जरा एकदा झालं, चूक झाली, ती चूक तुमची नाही, ते आमची चूक समजून आम्ही चूक सुधारण्याचा प्रयत्न करू, भविष्यात ती चूक होणार नाही याची काळजी घेऊ. परंतु सर्वांनी एका दिलानं एका जुटीनं ज्या ज्या जबाबदाऱ्या आपल्यावरती टाकल्या जातील त्या निश्चित आपली घरची जबाबदारी समजून आपण सर्वांनी काम करावं अशी विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा आज या अश्वारूढ पुतळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेत. युवकांनी परवा दिवशी संध्याकाळी भेटायला आले.
19 तारखेला पुतळा बसायचं सांगितलं, आपलं त्याच्यातलं म्हणणं लय दूर होतं, आम्ही उद्याच बसवतो, परंतु निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी आतापर्यंतच्या मेहकरमध्ये जेवढे बसले ते अंजनीसारखी अंमलबजावणी कोणी केली नाही. परवा ठरलं आणि आज बसवला. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि ताकदीनं तुमच्या पाठीमागं उभं राहण्याचाही शब्द नाही तर वचन तुम्हा सर्वांना देतो. पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार सन्माननीय आमचे मार्गदर्शक आदरणीय संजय भाऊ रायमुलकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या आजच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अनावरण प्रसंगी या ठिकाणी मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सन्माननीय डॉक्टर हेमराज लावटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान घ्यावं. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष
सुलतानपूरला चालू आहे, चालू आहे, चालू.
लोणार कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तथा आमचे अतिशय जवळचे मित्र आदरणीय शिवपाटील तेजनकर यांच्या सत्कारासाठी निमंत्रित करतो आपल्या गावचे माजी सरपंच आमचे मित्र अशोक भाऊ खराटे यांना की त्यांनी पाटलांचा सत्कार करावा. यानंतर सरपंच संघटना तालुका मेहकरचे अध्यक्ष आदरणीय अरुण भाऊ दळवी यांच्या सत्कारासाठी गोपाल भाऊ बारापुरे उपसरपंच.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.